अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय माता दी. नमस्कार, धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तुळशीविषयी माहिती घेणार आहोत, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की हिंदू धर्मात तुळशीला फक्त एका रोपाच्या दृष्टीने न पाहता देवाच्या स्थानी मानून तुळशीची पूजा केली जाते. आणि त्याचबरोबर तुळशी ही सौंदर्याच्या दृष्टीने म्हणजे त्वचा आणि केस यासाठीही अतिशय लाभदायक असते आणि हिंदू धर्मातील घराघरात तुळशीची सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते. तर तुळशीची पाने ही घरगुती उपायांमध्ये देखील आपण वापरू शकतो, त्याचा सुगंधही खूप सुंदर असतो. आणि तर त्याचबरोबर जी विष्णूंची आपण पूजा करत असतो तर विष्णू पूजेमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण विष्णूंच्या पूजेमध्ये जर आपण तुळशीपत्र ठेवलं नाही आणि कितीही तास आपण पूजा केली असेल तरी देखील आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, कारण विष्णू पूजेमध्ये तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर अशी ही सर्व गुणसंपन्न तुळशी आणि हिची पूजा कशी करावी, म्हणजे सकाळी संध्याकाळी तुळशीची पूजा कशी करावी, तुळशीला जल अर्पण कसे करावे, केव्हा करावे, त्याचबरोबर तुळशी पत्र हे तोडायला नको तर ते कोणत्या दिवशी तोडू नये, आणि त्याचबरोबर तुळशी जर जळली किंवा म्हणजे तुळशी खराब झाली, तुळशीचं रोप सुकून गेलं किंवा तुळशी आपल्याला नवीन रोप लावायचं असेल तर ते आपण नवीन तुळशी कुठल्या दिवशी लावावी याविषयी आपण सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला नक्कीच मिळतील. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुळशीची नित्यपूजा कशी करावी, तर त्यासाठी आपण सर्वप्रथम हातात आपण पुष्प घ्यायचं आहे आणि तुळशी मातेची जी 8 नावं आहेत ती बोलायची आहेत. आणि ही जी 8 नावं आहेत तर ही देवी भागवतमध्ये सांगितलेली आहेत आणि देवी भागवत हे मराठीमध्येही मिळतं. जर तुम्ही ते कधीही वाचलं नसेल तर देवी भागवत हे नक्की वाचा, कारण त्यात खूप सविस्तर माहिती दिलेली आहे आणि आपल्याला त्याचा खूप उपयोग होत असतो. तर ती 8 नावं कुठली, तुळशीची 8 नावं आपल्याला बोलायची असतात. तर ते पहिलं नाव आहे वृंदा, वृंदावनी, विश्वपूजिता, विश्वपावनी, पुष्पसारा, नंदिनी, तुळशी आणि कृष्णजीवनी अशी ही तुळशीची 8 नावं आहेत. हवं तर तुम्ही लिहून घेऊ शकतात. बघा पुन्हा एकदा सांगते, वृंदा, वृंदावनी, विश्वपूजिता, विश्वपावनी, पुष्पसारा, नंदिनी, तुळशी आणि कृष्णजीवनी अशी ही तुळशीची 8 नावं आपल्याला बोलायची असतात. आणि तुळशीला नमस्कार करायचा आणि हातातील जे पुष्प असेल तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे आणि पुष्प अर्पण करताना तुळशीच्या मुळांजवळ अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुळशीजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. तर दिव्याची ज्योत आहे तर ती पूर्व दिशेला असेल या पद्धतीने आपण दिवा लावायचा आहे. आणि दिवा हा नेहमी तुळशीजवळ दिवा केव्हाही तुपाचाच लावायचा आहे, साजूक तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्य झालं तर तुपाचाच लावा आणि नसेल शक्य तर मग तिळाच्या तेलाचाही लावू शकतात. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट की तुळशीजवळ आपण ज्यावेळेला दिवा लावत असतो तो दिवा स्वच्छ असायला हवा, कारण बऱ्याच ठिकाणी आपण पाहत असतो की जो तुळशीजवळचा दिवा असतो तर तो खूप म्हणजे तेलाने वगैरे किंवा बाहेरची धूळ वगैरे त्यावर बसलेली असते, तर असं असायला नको. तुळशीजवळचा दिवा हा 2 ते 3 दिवसांनी तरी कमीत कमी तो स्वच्छ करायला हवा, तो घासून पुसून मग लावायचा आहे. आणि तुळशीला आपण दिवा अर्पण करायचा तर ते जे दीपदान करत असतो आपण तुळशीजवळ तर ते सकाळी आणि संध्याकाळी देखील करायचं आहे. पण एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळी आपण संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावतो तर तुळशीला स्पर्श होणार नाही या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे, कारण संध्याकाळनंतर तुळशीला आपला स्पर्श व्हायला नको या गोष्टीची आपण काळजी घ्यायचीच आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तुळशीपत्रही तोडायला नको. आणि तुळशीला आपण दिवा लावल्यानंतर आपण तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तर जल अर्पण करताना आपण 3 प्रदक्षिणा करायच्या आहेत. लक्षात घ्या, जर तुमचं तुळशी वृंदावन हे अंगणात असेल किंवा दरवाजा बाहेर म्हणजे साईडला असेल की ज्या ठिकाणी तुम्ही तुळशीला प्रदक्षिणा करू शकत असतील तर नक्कीच करायचे आहेत. पण काही ठिकाणी म्हणजे फ्लॅट सिस्टीम असेल तर त्या ठिकाणी गॅलरीमध्ये वगैरे ठेवलेली असते किंवा खिडकीत असतात ठेवलेल्या, त्यावेळेला ते शक्य होत नाही. पण जर तुळशी वृंदावनला म्हणजे तुम्ही प्रदक्षिणा करू शकत असतील तर नक्कीच करायची आहे. 3 प्रदक्षिणा करायच्या. तर आणि प्रदक्षिणा करताना आपण जल अर्पण करायचं आहे. तर पहिल्यांदा जेव्हा पहिली प्रदक्षिणा असते तर त्यावेळेला ती पूर्ण झाल्यानंतर आपण मुळांजवळ जल अर्पण करायचं आहे. दुसऱ्या प्रदक्षिणेला तुळशीच्या मध्यभागी जल अर्पण करायचं आहे. आणि तिसरी जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो तर त्यावेळेला तुळशीच्या अग्रभागी म्हणजे तुळशीच्या वरती आपण पाण्याचा वर्षाव अशा पद्धतीने करू शकतो. पण सुरुवातीला तुळशीच्या मुळांजवळच जल अर्पण करायचं आहे हे लक्षात असू द्यायचं. आणि तुळशीच्या मुळांजवळच सुरुवातीला जल अर्पण करून आपण नमस्कार करायचा आहे, कारण तुळशीच्या मुळांशी सर्व तीर्थांचा वास असतो असं देखील म्हटलं जातं. आणि देवांची आरती करताना देखील आपण ज्या वेळेला आरती करत असतो तर चरणांपासून आपण सुरुवात करत असतो. अगोदर आपण चरणांची आरती करायची असते, नंतर मध्यभागी आणि मग नंतर आपण त्यांच्या मुखाची आरती करत असतो. म्हणजे अशा पद्धतीने आरती केली जाते. तर जल अर्पण करताना देखील तुळशीला अर्पण करताना मुळांपासून म्हणजे तुळशीच्या चरणांजवळ आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर मग आपण मध्यभागी आणि मग नंतर अग्रभागी जल अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीनेच करायचं आहे. आणि त्यानंतर तुळशीच्या मुळांमध्ये जे आपण तुळशीच्या मुळांमध्ये जल अर्पण का करावं, आणि तुळशी आहे तर ही तुळशीचं म्हणजे रोप असेल, मंजिरी असेल, तुळशीची माती असेल, त्यानंतर तुळशी वाळल्यानंतर देखील ज्या काड्या असतात तर त्या देखील अतिशय पवित्र असतात. आणि प्रत्येक तुळशीचं म्हणजे असा कुठलाच भाग नाही की तो काही कामाचा नाही असं कुठलंच नाही आहे. तुळशी ही सर्व गुणसंपन्न आहे. त्याचबरोबर तुळशीचा प्रत्येक जो भाग आहे तो आपल्याला उपयोगी येत असतो आणि त्याचं अगदी शास्त्रोक्त त्याचं महत्त्व देखील आहे. आणि तुळशीच्या मुळांमध्ये ब्रह्मा, मध्यभागी विष्णू आणि तुळशीच्या ज्या मंजिरी असतात तर त्यामध्ये रुद्राचा वास असतो. म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचाही वास तुळशीच्या पूर्ण जे रोप असतं त्याच्यात असतो. आणि तुळशीला मग नंतर जल अर्पण केल्यानंतर आपण तुळशीला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत, पुष्प अर्पण करायचं आहे. आणि पुष्प अर्पण करताना देखील आपण ते तुळशीच्या चरणांजवळ म्हणजेच मुळांजवळ अर्पण करायचं आणि साखर किंवा दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे, नमस्कार करायचा आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. आणि जर तुम्हाला आरती म्हणायची असेल तर तुम्ही आरती देखील बोलू शकतात. आणि त्याचबरोबर आपण तुळशीचा मंत्रही बोलायचा आहे. आणि जर तुळशी मंत्र येत नसेल तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा तुळशी देवे नमो नमा असंही म्हटलं तरीही चालू शकतं. आणि सुरुवातीला तर आपल्याला जी तुळशी मातेची 8 नावं आहेत जी मी अगोदर सांगितली ही तर आपल्याला बोलायचीच असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला नित्य तुळशी पूजन करायचं आहे आणि संध्याकाळी देखील आपल्याला तुळशीजवळ धूप दीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपण शालिग्राम, तर बघा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शालिग्राम तुळशीमध्ये ठेवायचा की नाही, कारण बऱ्याच जणांच्या तुळशीमध्ये शालिग्राम असतो पण काहींच्या मते शालिग्राम तुळशीत पूजायला नको, तर ते योग्य की अयोग्य. पण बघा तुळशीमध्ये शालिग्रामाची पूजा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याचे खूप आपल्याला म्हणजे चांगले अगदी शुभ फल प्राप्त होत असतं. आणि शालिग्राम आणि तुळशी मातेची ही जी कहाणी आहे किंवा कथा आहे ती तुम्हाला माहीत असेलच, मी ती नंतर कधीतरी सांगेल, आता व्हिडिओ मोठा होईल म्हणून थोडक्यात सांगते की शालिग्राम जेव्हाही आपण पूजा करत असतो तर त्यावेळेला तुळशी अर्पण करायलाच हवी, कारण आपण शालिग्राम असेल किंवा बाळकृष्ण असेल किंवा विष्णूंची पूजा असेल तर तुळशीशिवाय ती पूजा पूर्ण मानली जात नाही. म्हणून आपण तुळशीमध्येही शालिग्राम ठेवू शकतो, तिथे आपण पूजा करू शकतो. त्याचबरोबर तुळशीपत्र शालिग्रामवर पडत असतात बऱ्याच वेळेला तुळशीची पानं, आणि जेव्हा आपण जल अर्पण करतो तर जल अर्पण करताना जे तुळशीवर पडतं आणि त्यानंतर ते शालिग्रामवर पडतं हे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. तर तुळशीमध्ये शालिग्राम ठेवून तुम्ही नक्कीच पूजा करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुळशी सुकली तर काय करावं, कारण बऱ्याच जणांना वाटतं की तुळशी सुकली म्हणजे काहीतरी वाईट घडेल किंवा काय, पण असं काही नाही आहे. तुळशी आता काही कारणास्तवही ती सुकू शकते आणि शेवटी ते रोप आहे, आपण काळजी नसेल घेतली गेली किंवा कधीतरी असं होतं की आपण बाहेर गावी जातो किंवा काय, त्यामुळे देखील तुळशीला पाणी घातलं जात नाही. आणि खूप जास्त दिवसांसाठी जर आपण बाहेर गेलो तर त्यावेळेला तुळशी बऱ्याच वेळा सुकून जाते. तर त्यावेळेला आपण ते तुळशीचं रोप जे आहे ते जसल्या तसं आपण ते काढून घ्यायचं आहे आणि मुळांसकट ते आपण काढायचं आहे आणि जे त्यातली जी माती आहे तर ती तशीच ठेवायची आहे. आणि तुळशीचं रोप जेव्हा आपण काढत असतो तेव्हा देखील आपण तुळशी मातेला नमस्कार करून मग ते काढायचं आहे आणि तिथली जी माती आहे तर ती आपल्या कपाळाला लावायची आहे, ते विसरायचं नाही. तुळशीचा नमस्कार करायचा, ती अगदी व्यवस्थित काढून घ्यायची. मंजिरी वगैरे असतील तर त्या तुम्ही काढून ठेवू शकतात, कारण इतर वेळेला तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होऊ शकतो, कारण तुळशीचा कुठलाही भाग म्हणजे आपल्याला तो नेहमीच कामात येत असतो, तर ते तुम्ही ठेवू शकतात. आणि जे काही राहिलेला भाग असेल तुळशीचा तर तो तुम्ही कुठेही कचरा पेटीत वगैरे असं चुकूनही टाकू नका, वाहत्या पाण्यात वगैरे अगदी व्यवस्थित विसर्जन करा. आणि त्यानंतर दुसरी तुळशी लावणार असेल तर ती तुळशी तुम्ही कुठल्या दिवशी लावावी, तर बघा तुळशी आपण ज्या वेळेला नवीन रोप आणत असतो तर तुळशी ही नेहमी आपण म्हणजे बघा कार्तिक पौर्णिमेला तुळशी माता प्रकट झालेली आहे आणि त्या दिवशी शुक्रवार होता, म्हणून आपण शुक्रवारी नवीन रोप जे आणलं असेल तर ते आपण शुक्रवारी लावायचं आहे, कारण हे अतिशय शुभ मानलं जातं. शुक्रवारी जर नसेल शक्य तर तुम्ही गुरुवारी देखील नवीन तुळशी लावू शकतात, पण शक्यतो तुळशीचं रोप हे शुक्रवारीच लावायचं. रविवारी आणि एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला जल अर्पण करायचं नाही, पण आपण या दोघंही दिवशी दिवा नक्कीच लावू शकतो, फक्त दिवा लावायचा आहे, जल अर्पण करायचं नाही. आणि तर आता तुळशीपत्र आपण कुठल्या दिवशी तोडू नये, तर आपण रविवार, पौर्णिमा, अमावस्या, द्वादशी आणि संक्रांती या दिवशी आपण तुळशीपत्र हे चुकूनही तोडायचं नाही. हवं असेल तर आपण आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडून ठेवू शकतो आणि ते दुसऱ्या दिवशी अर्पण करू शकतो. अशा पद्धतीने हे लक्षात ठेवायचं आहे. या दिवशी आपल्याला तुळशीपत्र हे तोडायलाच नको. आणि तुळशीची पूजा झाल्यानंतर तुळशीच्या मुळांजवळची जी माती आहे बघा, तुळशीची पूर्ण पूजा आपली करायची. तुळशीची पूजा झाल्यानंतर तुळशीच्या मुळांजवळची जी माती आहे तर त्या मातीचा स्पर्श आपल्या कपाळाला करायचा आहे. ती माती आपल्या कपाळाला नक्कीच लावायची आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुळशीचा जो मंत्र आहे तर तुम्ही जसं मी अगोदर सांगितलं, जर नसेल येत तर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्री तुळशी देवे नमो नमः असंही बोलू शकतात. पूर्ण पूजा होईपर्यंत सुरुवातीला 8 मंत्र बोलायचे आहेत, 8 नावं बोलायची तुळशीची जी मी अगोदर सांगितली, आणि नंतर आपण पूर्ण पूजा होईपर्यंत तुळशी देवे नमो नमः असंही बोलू शकतो, किंवा मग तुळशीचा जो बीज मंत्र आहे तो देखील बोलू शकतो. तर तो मंत्र कुठला? ओम श्रीम ह्रीम क्लीम ऐम वृंदावने स्वाहा हा तुळशीचा मंत्र आहे. बघा, ओम श्रीम ह्रीम क्लीम ऐम वृंदावने स्वाहा हा तुळशीचा मंत्र तुम्ही 8 किंवा 11 वेळा, 21 वेळा अशा पद्धतीनेही बोलू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला तुळशी पूजा करायची असते. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करताना ऑलसाठी क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि या अगोदर जे व्हिडिओ अपलोड केले त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय तुळशी देवे नमो नमः.